OBC च्या आश्रमशाळेमध्ये नववी, दहावी, अकरावी, बारावी याच्याकरता सायन्सचे मान्यता आम्ही दिली होती. पण पूर्वी फक्त दोनच शिक्षक असायचे आणि ते दोनच शिक्षक बायोलॉजी, मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री हे सगळे शिकवायचे आणि त्यावेळेस विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण मिळत नव्हतं. म्हणून शासनाने निर्णय घेतला की प्रत्येक विषयासाठी एक शिक्षक असला पाहिजे जो डेडिकेटेडली त्या विषयाचं शिक्षण देईल. म्हणून आम्ही आता ज्यांच्याकडे मॅथ्स आणि केमिस्ट्रीचा शिक्षक असेल तर त्याला फिजिक्स आणि बायोलॉजीसाठी दोन शिक्षक, किंवा ज्यांच्याकडे बायोलॉजी आणि मॅथ्स असेल तर त्याला फिजिक्स केमिस्ट्रीसाठी असे दोन अतिरिक्त शिक्षक भरती करण्याची परवानगी शासनाने दिली आहे. ती जवळजवळ दोनशे ब्याऐंशी पदं आहेत माझ्या मते. ती दोनशे ब्याऐंशी पदं म्हणजे सगळ्या शाळांना मिळून आम्ही परवानगी दिली आहे. ज्यांच्याकडे कमी होते, ज्यांच्याकडे ऑलरेडी होते त्यांना आम्ही नाही, पण ज्यांच्याकडे नव्हते अशा टोटल दोनशे ब्याऐंशी पदं नऊ म्हणजे सगळ्या नऊशे सत्याहत्तर शाळांपैकी त्यांना आम्ही परवानगी दिलेली आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे त्याच्यामुळे शिक्षणाचा दर्जा त्या त्या शाळेमध्ये सायन्स फॅकल्टीच्या शाळांमध्ये नक्कीच त्याचा फायदा होईल आणि विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळेल आणि आश्रमशाळेचे विद्यार्थी चांगल्या पद्धतीने पूर्व स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊ शकतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.